आपण बऱ्याचदा बघतो की सामाजिक जीवनामध्ये हे लोक अशी भाषा वापरतात की जी आपल्याला कधी कधी ऍक्सेप्ट होत नाही, की अरे मी हे ऐकू कसं, आणि पुढे जाऊन हीच भाषा माझ्या पोरानं वापरली तर मला चालणार आहे का? नाहीतर आपल्याला मीडिया जे परसेप्शन देते तेच परसेप्शन आपण घेतोय आणि त्याच परसेप्शननं मतदान करतोय. राहुलजी कराड आहेत, त्यांनी M I T world peace युनिव्हर्सिटीमधून student welfare programme सुद्धा घेतलेला होता की ज्याच्या माध्यमातून नुसतं राजकारणच नाही तर राजकारणाकडे जे बघणारी लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही कसं बघायला पाहिजे हे सुद्धा आपल्याला कोणीतरी शिकवलंच पाहिजे.
एक लोकशाहीचे काही निकष ठेवलेले आहेत. आमदारानं कसं निवडून यावं किंवा खासदारानं कसं निवडून यावं त्यासाठीच्या काय पात्रता निश्चित केलेल्या आहेत.
बरोबर.
हे लोक निवडून येतील, निवडून आल्यानंतर आपलं खरं काम काय आहे याच्याच जाणीवा किंवा याचं एक रोड मॅप जो आहे तर त्यांना निश्चितपणे कुणीतरी दाखवलेला असला पाहिजे. निवडणूक जिंकल्यानंतर तिथून पुढे खरं वर्क चालू होते. M I T विश्वशांती विद्यापीठाचे राहुलजी कराड यांनी एक तिथं प्रोग्राम अरेंज केला होता. मला वाटतं त्या प्रोग्रामचं नाव होतं N L C Bharat. या माध्यमातून त्यांनी काय केलं की एक वेगळा असा प्रयोग केला की देशातले वेगवेगळ्या राज्यातले आमदार एका मंचावर आणण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून त्यांच्या एकमेकांच्या विचारांमध्ये आदानप्रदान व्हावी, एकमेकांच्या धोरणांचे आदानप्रदान व्हावी.
हा, ओके,
देशाच्या किंवा समाजाच्या राजकारणामध्ये आपल्याला नवीन काही योगदान देता येतं येऊ शकतं का, अशा पद्धतीचे मेंदू तयार करायचं काम ही संस्था करते. थोडक्यात सर्वसमावेशक राजकारण जे आहे ते कसं असावं याची मूर्तिमंत लोक उदाहरण. सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी विशिष्ट पद्धतीच्या घोषणा केल्या, विशिष्ट पद्धतीने आपण आक्रमकपणे बोललो, हा ठीक आहे, तो त्या एक निवडणूक जिंकण्याचा एक मुद्दा झाला. म्हणजे भारतीय जनता खरोखर अत्यंत सुज्ञ मानली जाते आणि केवळ भारतीय जनतेमुळेच ही लोकशाही टिकून आहे.
ठीक, बरोबर.
लक्षात घ्या, कारण पाशवी बहुमताच्या जोरावर इथं भारतामध्ये तर कुणाचं काही चालणार नाही हे भारतीय जनतेनं वारंवार दाखवून दिलेलं आहे.
नमस्कार मंडळी, MadSpiritTalks वरच्या आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता लोकसभेच्या निवडणुका होऊन गेल्यात, विधानसभेच्या येऊ घातल्यात आणि या सगळ्यामध्ये प्रत्येक पक्षाचं, राजकीय पक्षाचं एक विश्लेषण आणि एक तयारी सुरू झालेली आहे की जास्तीत जास्त जागा मला कशा मिळतील, जास्तीत जास्त खासदार माझे कसे निवडून आले आणि आता माझे जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील, यासाठी प्रत्येकाचं नियोजन चालू आहे. यामध्ये राजकारण म्हणजे नेमकं काय याचा जवळून अनुभव असलेले माजी सनदी अधिकारी ज्यांनी मंत्रालयातच या राजकारणाचा जवळून अनुभव घेतला आणि त्याचबरोबर निवडणुका लढवणं काय असतं याचाही अनुभव घेतलेले आपले पाटणकर गुरुजी आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आलेले आहेत. तर गुरुजी, तुमचं पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नमस्कार.
मला पहिल्यापासून म्हणजे आपण तुमचीही थोडीशी पार्श्वभूमी राज्यशास्त्र विषयाची आहे, माझीही थोडीशी पार्श्वभूमी राज्यशास्त्र विषयाची आहे. त्याच्यामध्ये आपण बघितलेलं असतं की खासदार म्हणून निवडून यायचं असेल तर तुमच्या तीन प्रमुख अटी आहेत, आमदार म्हणून निवडून यायचं असेल तर तीन प्रमुख अटी आहेत आणि त्या अटींची पूर्तता झाल्यानंतर आपल्याला ते पद मिळवण्यासाठी निवडणूक लढवण्याची संधी मिळते. पण जर आपण एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये गेलो आणि जर आपल्याला प्रश्न पडला की त्यावेळी अशी काय परिस्थिती होती की काही देशांमध्ये हुकुमशाही पद्धती अस्तित्वात होती, त्यावेळी राजेशाही पद्धती अस्तित्वात होती किंवा अमेरिकेसारख्या देशानं अध्यक्षीय व्यवस्था स्वीकारलेली होती, मग आपल्याच देशानं ही loksabha, rajyasabha अशी द्विगृही संसद पद्धती का स्वीकारली असावी?
सर, याला मुळामध्ये एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. ब्रिटिशांनी आपल्यावर जे दीडशे वर्ष राज्य केलं त्या ब्रिटनमध्ये संसदीय लोकशाही आहे आणि या संसदीय लोकशाहीचा आपल्या लोकशाहीवर फार मोठा प्रभाव आहे.
बरोबर.
किंवा जी राजकीय पद्धती स्वीकारताना आता तुम्ही म्हटलं की आपण अध्यक्षीय शासन पद्धती का स्वीकारली नाही किंवा काय, तर ब्रिटनमध्ये संसदीय शासन पद्धती आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
ब्रिटन ब्रिटिश लोकांनी आपल्यावर राज्य केलं, अल्टिमेटली त्याचा संपूर्णपणे प्रभाव आपल्या राजकीय व्यवस्थेवर आपल्याला दिसतो. इव्हन आपल्याला माहिती असेल की आता की आपले जे कॉन्स्टिट्यूशन आहे, आपली जे राज्यघटना आहे, या राज्यघटनेवर सुद्धा ब्रिटिशांनी आपल्याला जे कायदे दिले त्या प्रत्येक कायद्याचा अगदी दूरवर परिणाम आपल्या राज्यघटनेवर देखील आहे.
हम्म.
आपण जे संसदीय शासन पद्धती स्वीकारली ते ब्रिटिशांचंच आपण एक प्रकारे अनुकरण केलेलं आहे आणि आपल्या देशाचं जे भौगोलिक स्वरूप लक्षात घेतलं तर त्याच्यासाठी ते सर्वात अनुकूल ठरलं की आतापर्यंतच्या लोकशाहीचं जर आपण आता जे यश बघितलं आपल्या लोकशाहीचं तर ते आपल्याला अनुकूल ठरलेलं आहे हे सिद्ध झालेलं आहे यामध्ये.
बरोबर. आता मला तोच प्रश्न पडतो की म्हणजे ज्यावेळी भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि आपण लोकसंसदीय लोकशाही स्वीकारली, त्यावेळी विन्स्टन चर्चिल म्हणलेले होते की बाबा हा देश पुढच्या दहा वर्षामध्ये बँकरप्ट होऊ शकतो किंवा या देशाचं स्वातंत्र्य हे परत पराधीन होणार आहे. मात्र तरी सुद्धा आपण स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष साजरी केली. याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की का म्हणून आपली लोकशाही ही इतके वर्ष अजूनही रिलेव्हंट वाटते आणि अजून पुढची वर्ष टिकेल हाही आपल्याला विश्वास वाटतो?
सर, मुळामध्ये ही आपल्याला लोकशाही आपल्या देशामध्ये रुजली किंवा तयार झाली ही सहजासहजी झालेली नाहीये.
बरोबर.
फार मोठा स्वातंत्र्य लढा आपल्याला लढावा लागलेला आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये वेगवेगळ्या विचारसरणीच्या लोकांनी सुद्धा योगदान दिलं. हे सर्व लोक भारतातला स्वातंत्र्य मिळवणं यासाठी सर्वजण एक झाले होते, भले त्यांच्या विचारसरणी वेगवेगळ्या होत्या.
बरोबर.
या सर्वांनी ही भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं. एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्यावेळी आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी देखील या लोकांनी आपापल्या वेगवेगळ्या विचारसरणी असून देखील देशाची राजकीय व्यवस्था आहे त्या राजकीय व्यवस्थेला कुठंही गालबोट लागणार नाही अशा पद्धतीचंच वर्तन ठेवलेलं आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही जर एक स्वातंत्र्यानंतर सुद्धा किंवा स्वातंत्र्याच्या दरम्यान झालेले जर नेते बघितले ज्यांनी ऍक्च्युली सक्रिय राजकारणामध्ये भाग घेतला, हे राजकारणी लोक जे होते ते खरं सर्वसमावेशक राजकारण जे आहे अशा धाटणीचे लोक होते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि खऱ्या अर्थाने ना समाजाच्या प्रश्नाची जाण असणारे किंवा देशाच्या प्रश्नाची जाण असणारे लोक राजकारणात होते त्याच्यामुळे हा चांगला प्रवास होऊ शकला आणि आज देखील आपली लोकशाही मजबूत आहे.
बरोबर.
म्हणजे अगदी आपल्याबरोबरच पाकिस्तानला स्वातंत्र्य मिळालं, एकोणीसशे एकाहत्तरला आपण बघितलं बांगलादेशला स्वातंत्र्य मिळालं, तिथं आपल्यासारखी लोकशाही रुजू शकली नाही. लक्षात घ्या सर.
हम्म हम्म.
इव्हन अजून एक क्रेडिट देता येईल ते म्हणजे भारतीय लोकांना. भारतीय लोक हे लोकशाही राज्यव्यवस्थेसाठी, लोकशाही समाजासाठी इतके आग्रह आग्रही आहेत की आजपर्यंतच्या लोकशाहीच्या या प्रवासामध्ये, पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्याच्या प्रवासामध्ये कोणत्याही राज्यकर्त्याला त्यांनी मुजोर होऊन दिलेलं नाही. हे सगळ्यात मोठं
खरंय खरंय. म्हणजे अशी परिस्थिती आलेली होती, मात्र तरी सुद्धा त्या व्यक्तीला तू चुकतोयस हे सांगण्याचं धाडस आपल्या लोकांनी दाखवलेलं होतं. अख्खा भारत त्यावेळी एकत्र आलेला होता. मला या दृष्टीनेच आणखीन एक प्रश्न विचारायचा, म्हणजे मगाशी आपण विचार केला की तुम्ही बोलता बोलता म्हणालात की वेगवेगळ्या विचारसरणीची लोक एका प्राईम ऑब्जेक्टिव्हसाठी एकत्र येतात आणि त्यामुळे ही लोकशाही टिकून राहू शकते. मग आता जर आपण असं बघितलं तर प्रत्येक राजकीय पक्षाची एक वेगळी विचारसरणी आहे आणि या विचारसरणीमधून ते फक्त एकमेकांना टीका करण्यातच जास्त धन्यता मानतात असं माझं एक निरीक्षण आहे. त्यामुळं आत्ताच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये जनतेने काही लोकांना नाकारलं, काही लोकांना स्वीकारलं. याचं एक विश्लेषण तुमच्या मनामध्ये काय तयार होतं की सामान्य माणूस म्हणून मला असं वाटतं की कदाचित ही कारणं असतील त्यामुळे त्याचा अमुक अमुक परिणाम झाला असेल?
खरं सांगायचं म्हटलं तर मला असं वाटतं की भारताचं राजकारण जे आहे ते आत्ता संक्रमण अवस्थेत आहे. ती संक्रमण अवस्था अशी आहे की खरोखर भारतीय राजकारणामध्ये एक आधुनिक दृष्टिकोन यायला लागलेला आहे.
म्हणजे? हम्म.
राजकारणाकडे बघायचा आपल्या लोकांचा किंवा राजकारणी लोकांचा एक परंपरागत दृष्टिकोन आहे की राजकारण म्हणजे असंच पाहिजे, राजकारण अशा पद्धतीनेच खेळलं पाहिजे, तो पराकोटीचा समजा द्वेष असेल तो केलाच पाहिजे, पराकोटीच्या टीका केल्याच पाहिजे. याच्या पुढे जाऊन सुद्धा पुन्हा ज्यावेळी सामाजिक प्रश्नावर किंवा देशाच्या महत्वाच्या प्रश्नावर आपण एक आलं पाहिजे, ह्या धारणा आहेत त्या थोड्याशा आज आपल्याला कुठेतरी कमी झालेल्या दिसतील.
हम्म.
परंतु तुमच्या आता एक लक्षात आलं, आताच्या loksabha निकालाचं जर आपण विश्लेषण केलं तर भारतीय जनतेनं परत एकदा त्याच सरकारला कौल दिला सर. पण त्या सरकारला कौल देताना सुद्धा अगदी पूर्णपणे बहुमत दिलं नाही, दुसऱ्या पक्षांचा आधार घेऊनच सरकार स्थापन करायला प्रवृत्त केलं. म्हणजेच जनतेची इच्छा होती की आपल्याला स्थिर सरकार तर निश्चितपणे पाहिजे किंवा धोरणात्मक निर्णय अगदी व्यवस्थितरित्या घेत घेतील, पटापट घेतील अशा पद्धतीचं सरकार आपल्याला पाहिजे.
बरोबर.
पण हे सरकार ज्यावेळी स्थापन होणार आहे त्यावेळी बहुमताच्या आधारावर कुणीही कुठल्याही पद्धतीचं थोडक्यात दादागिरी प्रस्थापित करायचा प्रयत्न करू नये याचीही काळजी भारतीय लोकशाहीने घेतली. हे आत्ताच्या loksabha निकालाचं एक सरळ सोट असं विश्लेषण आहे.
निघाल. बरोबर बरोबर. मग आता मला आणखीन एक प्रश्न पडतो की एप्रिलमध्ये निवडणुका पार पडल्या. एप्रिलच्या आधी एक महिनाभर त्यांच्या प्रचार सभा चालू होत्या आणि मुळात जी लोक प्रचार करतात ती सामाजिक जीवनात वावरणारे असतात. म्हणजे आपण बघितलं की आता खासदार, आता आपण बोलत असताना ऍक्च्युली त्यांचा शपथविधी चालू असेल की ते खासदार पदाची शपथ घेत आहेत, परंतु या लोकांना तुम्ही खासदार होताय किंवा आता विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर तुम्ही आमदार होताय, तर आपण बऱ्याचदा बघतो की सामाजिक जीवनामध्ये हे लोक अशी भाषा वापरतात की जी आपल्याला कधी कधी ऍक्सेप्ट होत नाही की अरे मी हे ऐकू कसं, माझ्या घरात टीव्हीवरती मी जर ते लागलेलं असेल तर माझ्या कुटुंबात ही लोक ऐकतायत, माझ्या कुटुंबातलं लहान पोरगं ते ऐकते आणि पुढे जाऊन हीच भाषा माझ्या पोरानं वापरली तर मला चालणार आहे का, तर कदाचित नाही चालणार. अशा भाषेत ही लोक वागत बोलत असतात, त्यांचं सामाजिक वर्तन तसं असतं. मग एखादा कॉर्पोरेट एम्प्लॉई घ्या की त्याला त्याचं सिलेक्शन झाल्यानंतर ट्रेनिंग दिलं जातं. एखादा सरकारी नोकर घ्या, तुम्ही होतात तर तुम्हाला पहिल्यांदा यशदासारख्या नामांकित ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंग दिलं गेलं की बाबा तुम्ही काय करणं अपेक्षित आहे आणि तुमचं वर्तन कसं असलं पाहिजे. हे आमदार आणि खासदारांचं होताना दिसत नाही. मग इथं काहीतरी कमी पडतोय आपण असं वाटत नाही का तुम्हाला?
मी आता तुम्हाला मगाशीच म्हटलं की भारताचं राजकारण आता संक्रमण अवस्थेत आहे.
बरोबर.
जे राजकारणी व्यक्तीला सुद्धा प्रशिक्षणाची आवश्यकता असते असं आजपर्यंत आपल्याला कधी त्याच्या जाणीवा झाल्या नाहीत खरं तर.
बरोबर बरोबर.
हे प्रयोग जर बघितलं तर तुम्ही पाश्चात्य देशांमध्ये आज राजकारणाची त्यांच्या जर व्यवस्था बघितली किंवा अवस्था बघितली तर आपल्या लक्षात येईल की आपल्यापेक्षा अनेक दृष्टीने ते प्रगत आहेत किंवा पुढचा विचार करण्याची त्यांच्या क्षमता आहे, कारण त्याचा महत्वाचा जो गाभा आहे तो प्रशिक्षण आहे.
बरोबर.
आपण एक म्हण आहे की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट.
हम्म.
ठीक आहे, एक लोकशाहीचे काही निकष ठेवलेले आहेत. आमदारानं कसं निवडून यावं किंवा खासदारानं कसं निवडून यावं त्यासाठीच्या काय पात्रता निश्चित केलेल्या आहेत.
बरोबर.
हे लोक निवडून येतील, निवडून आल्यानंतर आपलं खरं काम काय आहे याच्याच जाणीवा किंवा याचं एक रोड मॅप जो आहे तर त्यांना निश्चितपणे कुणीतरी दाखवलेला असला पाहिजे.
बरोबर.
ज्यावेळी आपण बघतो की प्रशासनामध्ये एखादा नवीन व्यक्ती येतो, त्याला एखादं प्रशिक्षण डिझाईन केलेलं असतं जेणेकरून त्याच्या कौशल्यामध्ये वाढ व्हावं किंवा नक्की आपल्याला आपल्या पदावर गेल्यानंतर कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत याचा निश्चित असं स्वरूप त्याला समजावं यासाठी प्रशिक्षण दिलेलं असतं.
बरोबर.
राजकीय प्रतिनिधींना सुद्धा अशा प्रशिक्षणाची गरज आहे.
हम्म अगदी.
असा प्रयोग खरं तर कधी आजपर्यंत ऐकवत नव्हता, पण मला निश्चितपणे आठवतंय की मागच्या वर्षी दोन हजार तेवीसच्या जून महिन्यामध्ये मुंबई इथं M I T विश्वशांती विद्यापीठाचे राहुलजी कराड यांनी एक तिथं प्रोग्राम अरेंज केला होता. मला वाटतं त्या प्रोग्रामचं नाव होतं N L C Bharat. N L C Bharat म्हणजे काय की नॅशनल लेजिस्लेटर्स कॉन्फरन्स.
ओके.
या माध्यमातून त्यांनी काय केलं की एक वेगळा असा प्रयोग केला की देशातले वेगवेगळ्या राज्यातले आमदार एका मंचावर आणण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून त्यांच्या एकमेकांच्या विचारांमध्ये आदानप्रदान व्हावी, एकमेकांच्या धोरणांचे आदानप्रदान व्हावी.
ओके.
कमीत कमी आता आपण बघितलं की लोकसभेचे खासदार असतात ते देशाच्या वेगवेगळ्या भागातून निवडून आलेले असतात, वेगवेगळ्या राज्यातून निवडून आलेले असतात, ते एकत्रितपणे लोकसभेमध्ये कोणत्याही चर्चा करू शकतील.
बरोबर.
असं कोणतंही व्यासपीठ नाहीये की ज्या व्यासपीठावर देशातले आमदार एकत्र येतील वेगवेगळ्या राज्यातले, आणि ते काम जे आहे ते एन एल सी भारतनं निश्चितपणे केलेलं आहे.
बरोबर.
फार स्तुत्य उपक्रम मला मला वाटतं गेल्या वर्षी मी पाहिला तो, मला फार हा उपक्रम स्तुत्य वाटला.
हम्म. म्हणजे मी थोडासा अभ्यास करत होतो किंवा मी थोडंसं पेपर पण जास्त वाचतो, त्यावेळी मला लक्षात येतं की जुने जाणते जे नेते होते, म्हणजे आता आहेत सुद्धा काही जण, की नितीन गडकरी आहेत किंवा शरद पवार आहेत, की त्यांचं सगळ्या विचारसरणीच्या लोकांशी एक वैचारिक नेटवर्क असतं की तुझा आणि माझा विरोध आहे, ठीक आहे, मान्य, पण तरी सुद्धा व्यक्ती म्हणून तुला जो सन्मान दिला पाहिजे ना तो माझ्याकडून तुला निश्चित मिळणार आणि तुझ्याकडून पण तो मला निश्चित मिळणार. ही त्यांची एक राजकारणाची वेगळी स्टाईल म्हणून प्रचलित आलेली आहे. आणि सध्या जर आपण बघितलं तर ही लोक, सध्याचे जे राजकारणी आहेत ते लोक प्रचार सभा आणि विधिमंडळाचे अधिवेशन हे सोडून कुठे एकत्र येत असतील आणि चर्चा करत असतील ही शक्यताच दुरापास्त वाटते, ही शक्यताच नाहीशी होते. त्यामुळे हा जो उपक्रम आहे तो खरंच चांगला वाटतो. की आणखीन थोडासा विषय डायव्हर्ट करून विचारायचं म्हणलं तर या उपक्रमामध्ये काय काय झालं होतं, म्हणजे त्याची काही रूपरेषा होती किंवा त्याचा काय अजेंडा होता, याच्याबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला?
मला मला जी थोडीशी माहिती आहे ती तुम्हाला सांगतो की आमदार म्हणून मी ज्यावेळी निवडून येतो, एक लोकप्रतिनिधी म्हणून मी ज्यावेळी निवडून येतो त्यावेळी माझ्या मतदारसंघातल्या समस्यांची मला जाण निश्चितपणे असली पाहिजे.
हम्म. बरोबर.
परंतु देश पातळीवर काय प्रश्न चाललेत का, समाजाच्या नवीन काय गरजा आहेत का, याच्यावर सुद्धा लोकप्रतिनिधींनी विचार करणं आवश्यक आहे.
हम्म.
तो विचार केला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, कारण उद्या ज्यावेळी एखादं विधेयक कायदेमंडळामध्ये संमतीसाठी येत असतं त्यावेळी त्या आमदाराची संमतीनं ते संमत होतंय, त्याचा कायदा तयार होतोय. तो कायदा तयार फक्त होत नाही, त्या कायद्याचा डायरेक्ट जो इम्पॅक्ट आहे तो जनतेवर होत असतो.
बरोबर.
त्यामुळे किमान तो कायदा काय झालाय तो अगदी सूक्ष्म पातळीपर्यंत, अभ्यासाच्या पातळीपर्यंत जाऊन जाणून घेण्याची प्रवृत्ती आहे ही लोकप्रतिनिधींमध्ये तयार झाली पाहिजे. ती प्रवृत्ती तयार करायचं काम या कॉन्फरन्सच्या माध्यमातून होत आहे आणि हे झालं पाहिजे. राजकारण ठीक आहे, एक सबंग लोकप्रियता मिळवण्यासाठी विशिष्ट पद्धतीच्या घोषणा केल्या, विशिष्ट पद्धतीने आपण आक्रमकपणे बोललो, हा ठीक आहे, तो त्या एक निवडणूक जिंकण्याचा एक मुद्दा झाला.
बरोबर.
निवडणूक जिंकल्यानंतर तिथून पुढे खरं वर्क चालू होते. तिथून पुढे आपल्याला आपला जो ब्रेन वॉशिंग करून परत आपल्याला ती जी देशाच्या किंवा समाजाच्या राजकारणामध्ये आपल्याला नवीन काय योगदान देता येतं येऊ शकतं का, अशा पद्धतीचे मेंदू तयार करायचं काम ही संस्था करते थोडक्यात.
म्हणजे आपण बघतो की बाबा साऊथकडची राज्य असतात की ती राज्य त्यांचे वैचारिक विरोध बाजूला ठेवून त्यांच्या राज्याच्या अस्मितेसाठी, मग तो त्यांच्या भाषेचा मुद्दा असो, तो त्यांच्या पाण्याचा मुद्दा असू देत, काही असू देत, सगळे असे लगेच एकत्र येतात आणि ते मग बाकीचे कोणतं राज्य असेल किंवा बाकीची कोणती सिस्टीम असेल त्याच्या विरोधात एकवटतात. कदाचित हेच कुठेतरी याच्यामध्ये अभिप्रेत असावं की बाबा तुम्ही सगळ्यांनी आपल्या देशाचे काय प्रश्न आहेत, तुम्ही सगळ्यांनी आपल्या राज्याचे काय प्रश्न आहेत, याच्यासाठी तुमची वैचारिक पार्श्वभूमी सोबत ठेवा, पण ती एवढी पण टोकाची नको की तुम्ही पुढे ऍडजस्ट करायलाच नको म्हणून.
नाही, आता आता तुम्ही मगाशी सांगितलं की राजकारणामधली आता काही उदाहरण सांगितलं, शरदजी पवार आहेत किंवा नितीनजी गडकरी सर आहेत किंवा अटल बिहारी वाजपेयी यांसारखं व्यक्तिमत्व आपण बघतो.
हो हो
ही व्यक्तिमत्व आपल्याला बऱ्यापैकी सर्वसमावेशक वाटतात.
बरोबर.
तर ही सर्वसमावेशक पाठे वाटण्या पाठीमागचं कारण सुद्धा असं आहे की ती एक मुळामध्ये सर्वसमावेशक राजकारण जे आहे ते कसं असावं याची मूर्तिमंत लोक उदाहरण आहेत.
बरोबर.
म्हणजे विरोधी पक्षातल्या लोकांशी सुद्धा चांगल्या पद्धतीचे संबंध प्रस्थापित करून, म्हणजे काही विरोधी पक्षाचे लोक या लोकांकडून आपली कामं सुद्धा करून घेतात, हे लायझनिंग आहे.
हो.
राजकारणाचा विरोध, विरोधासाठी विरोध हा एक भाग वेगळा राहिला, पण आपल्याला शेवटी येऊन काय करायचं आहे तर तो मोठा आहे, तो सर्वांचा एक आहे, याची जाण आहे.
हम्म. बरोबर.
ती जाण यासारख्या कॉन्फरन्स ज्या आहेत, या NLC Bharat जे कॉन्फरन्स आहे यासारख्या माध्यमातून ती रुजवायचा प्रयत्न करायचा आहे. म्हणून हा उपक्रम छान स्तुत्य असा उपक्रम आहे.
बरोबर आहे. म्हणजे आता मग गुरुजी ह्याच्याकडे बघताना तुम्हाला म्हणजे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये बरेच जण असे होते की जे लोक I T worker आहेत किंवा जे खाजगी क्षेत्रामध्ये काम करतात आणि त्या लोकांनी या मतदानावरती एक प्रकारचा बहिष्कारच टाकलेला होता आत्ताच्या लोकसभेच्या मतदानावरती. तर हे जी सर्वसमावेशकता आहे, ही सर्वसमावेशकता कुठंतरी विद्यार्थ्यांपर्यंत, कुठंतरी शाळेपर्यंत पोहोचवायला आपण कमी पडतोय असं काही वाटतं का तुम्हाला?
नाही, मुळामध्ये सर काय आहे की राजकारण राजकारणाविषयी जी नकारात्मक भूमिका सामान्य म्हणजे जनतेची किंवा सामान्य माणसाची तयार करण्याचं महत्वाचं काम केलेलं ते मीडियाने केलेलं आहे.
बरोबर.
आपण जर आता टीव्ही ऑन केला तर आता आपल्याला कळेल की या पक्षातून इतके फुटून इकडे गेले, या पक्षातून इतके फुटून इकडे. तर सर्वसामान्य जनतेला असं वाटतं की एखाद्या विशिष्ट तत्वासाठी आपण एखाद्या व्यक्तीला निवडून देतो आणि पुढे निवडून आल्यानंतर हे लोक तत्वाशी सरळ सरळ कॉम्प्रोमाइज करतात, तर सामान्य माणूस हा निराश होतो आणि मग तो काय करतो की मतदानावर बहिष्कार, मला ती प्रोसेसच नको आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
आणि अशा पद्धतीचा जे एक निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे तो जनतेमध्ये चालत राहतो किंवा लोकांमध्ये पस पसरवतो. हे जर आपल्याला चित्र बदलायचं असेल तर मुळामध्ये ह्या लोकप्रतिनिधी आहेत, त्या लोकप्रतिनिधींना जास्तीत जास्त शहाणं करणं किंवा सजग करणं हा त्याच्यावरचा एकमेव पर्याय आहे.
बरोबर. मी I guess थोडंसं वाचत होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की राहुलजी कराड आहेत, त्यांनी या M I T peace युनिव्हर्सिटीमधून student welfare programme सुद्धा घेतलेला होता की ज्याच्या माध्यमातून नुसतं राजकारणच नाही तर राजकारणाकडे जे बघणारी लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही कसं बघायला पाहिजे हे सुद्धा आपल्याला कोणीतरी शिकवलंच पाहिजे. नाहीतर आपल्याला मीडिया जे परसेप्शन देते तेच परसेप्शन आपण घेतोय आणि त्याच परसेप्शननं मतदान करतोय. मग मला विचारावंसं वाटतं की बहिष्काराच्या पद्धतीनं तुम्हाला अपेक्षित निकाल मिळतो असं वाटतं का?
नाही, अपेक्षित निकाल निश्चित मिळत नाही, पण कमीत कमी त्या माणसाला स्वतःचा निषेध तर नोंदवला त्यानं.
बरोबर.
ठीक आहे, ही पद्धत चुकीची का बरोबर हा एक पार्ट सोडून द्या, आज नोटासारखा पर्याय असताना सुद्धा तो माणूस बहिष्काराचा अस्त्र जर वापरत असेल तर तो तो व्यक्ती जो आहे तो तितका पिंजलेला आहे, त्या राजकारण पिंजलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
म्हणून राजकारणाची गुणवत्ताही ती बदलण्याची आवश्यकता आहे.
हम्म, हम्म.
ही आवश्यकता आपल्याला काय सांगते की राजकारणाची मग गुणवत्ता बदलली पाहिजे. सर्वसामान्य माणसांना आज थोड्या प्रमाणात बहिष्कार टाकलेला आहे. या अशाच गोष्टीतून जगभरामध्ये अनेक ठिकाणी क्रांत्या देखील झालेल्या आहेत.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे राजकारणाचा उद्या उबग येणे हा जो प्रकार आहे तो कितपत असावा आणि हे उबग येणारं राजकारण हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
हम्म.
आणि यामध्ये राजकीय म्हणजे जे प्रतिनिधी आहेत निवडून गेलेले किंवा राजकीय पक्ष यांची महत्वाची जबाबदारी आहे. हे सामान्य माणसाला उबग काय आहे? तसं जर तुम्ही आता बघितलं लोकसभेला लोकसभेला यावेळी बऱ्यापैकी कमी मतदान झालेलं आहे सर. तुम्ही अनेक ठिकाणची आकडेवारी बघा आणि हे लोकशाहीसाठी तसं काय चांगलं लक्षण नाही.
हो, हो, हो. बरोबर.
ठीक आहे, यामध्ये सगळेच लोक काय एन्जॉय करायला नव्हते गेले, काही लोकांना आवश्यकच वाटत नाही, ते इतकं उबग आलाय त्यांना राजकारणाचा. मग राजकारणाचा त्यांना उबग यावा अशी परिस्थिती निर्माण केली कुणी?
बरोबर आहे.
किंवा त्यांची मानसिकता करण्यामध्ये मीडियाचा काय वाटा नाही का?
बरोबर आहे.
सगळ्यांनी कुठेतरी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपल्याला ही आपली लोकशाही टिकवण्यासाठी आवश्यक आहे.
मग सामान्य माणूस म्हणून विचार करताना आता मला माझी कारणं माहिती आहेत की मला उभं का आला होता आणि मी मतदान केलं का नाही केलं हा माझा प्रश्न झाला. पण तुम्हाला असं काय वाटतं की बाबा एक आदर्श वातावरण काय असावं की जे ज्याच्यामध्ये राजकारणाचा उबग आलाय ही परिस्थिती नको, याच्यावरती काही विचार झालाय का?
आता मुळात काय आहे की काय असावं हा तसा आदर्श आदर्शवादच झाला.
हम्म.
आज आपण फार व्यवहारवादी जीवनामध्ये जगत आहोत, त्यामुळे एखादा राजकारणात आदर्शवाद जर आपण मांडला तर तो सुद्धा कितपत लोकांना पचेल रुचेल हे निश्चितपणे सांगता येत नाही.
बरोबर, बरोबर.
त्याचं कारण असं आहे की मला वाटतंय गोपाळकृष्ण गोखले यांनी एक विचार मांडला होता, राजकारणाचं आध्यात्मिकरण.
बरोबर.
राजकारणाचं आध्यात्मिकरण म्हणजे अध्यात्माला वाहून घेतलेला माणूस आहे तो संसाराच्या सर्व पाशांपासून मुक्त झालेला असतो, तो माया मोह याचा त्यानं त्याग केलेला असतो.
हम्म. हम्म.
गोखलेंचं असं म्हणणं होतं की राजकारणात येणाऱ्या माणसानं अशाच पद्धतीचा त्याग करून फक्त देशसेवेसाठी यावं आणि खऱ्या अर्थानं देशसेवा करावी. हा विचार तसा विचार केला तर फार आदर्शवादी विचार होता.
बरोबर.
पण आपल्यालाही प्रश्न पडतो ना की लोकप्रतिनिधी एखाद्या सामाजिक प्रश्न त्यांना हाती घेतलेला आहे आणि त्या सामाजिक प्रश्नावर त्याने एखादं आंदोलन उभं केलेलं आहे.
हम्म.
ठीक आहे, तुम्ही आजपर्यंतचा जर राजकारणाचा प्रवास बघितला तर अनेक सामाजिक प्रश्नांवर प्रश्न हातात घेऊन अनेक नेतृत्व उदयाला आले.
बरोबर आहे.
आता मला मला सांगा, शेतीचा एखादा प्रश्न हातामध्ये घेतलेला आहे, त्यानं खूप त्या व्यक्तीनं खूप आंदोलनं केली, त्या शेतीचे प्रश्न आहे ते त्या ठिकाणीच राहिले, प्रश्न कुठला मिटला, फक्त तो व्यक्ती खासदार झाला किंवा तो व्यक्ती आमदार झाला, प्रश्न आहे त्याच ठिकाणी राहिला.
बरोबर.
किंवा आज महाराष्ट्रामध्ये चाललेले जर तुम्ही जातीपातीचं राजकारण बघितलं तर अनेक जण आपल्या जातीसाठी लढतोय किंवा असे दाखवतात, परंतु प्रत्यक्ष ज्यावेळी निवडून आल्यानंतर त्या व्यक्तीनं त्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी काय प्रयत्न केले याचा जर तुम्ही लेखाजोखा मांडला तर तो तुम्हाला शून्य दिसेल.
मग शेवटी केवळ आपलं राजकीय पुनर्वसन व्हावं म्हणून हे प्रश्न आपण उपस्थित केले का? मग त्या प्रश्नापासून आपण पुन्हा पळवाट काढली का?
हम्म.
किंवा त्या प्रश्नापासून आपण बाजूला झालो का? हा विचार नको का करायला? या सगळ्या गोष्टीचा इम्पॅक्ट आहे तो जनतेवर. आता जनता त्या गोष्टीला उभं आलेला आहे की अरे मग प्रश्न मिटले का? आता शेतीच्या प्रश्नावर समजा एखादा विशिष्ट प्रश्न आहे शेतीशी संबंधित, शेतीमालाला मालाला भाव मिळण्याचा असेल, दुधाला दर मिळण्याचा असेल, अनेक आंदोलनं आपण बघितली, अशी लाईव्ह आंदोलनं होती.
बरोबर बरोबर
ती आंदोलनं झाली, विशिष्ट कोण त्यांचा नेता असेल किंवा काय असेल, यांनी राजकीय प्रक्रियेमध्ये ज्यावेळी प्रवेश केला त्यावेळी तो प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी किती प्रयत्न केले, किती मनापासून प्रयत्न केले, ते सरकारला किती भाग पाडलं, सरकारला जागा करण्याचा किती प्रयत्न केला, या गोष्टीचा कुठेतरी लेखाजोखा मांडायला पाहिजे की नाही पाहिजे?
बरोबर.
तो मांडला जात नाही दुर्दैवानं. मग काय होतं, तुम्ही म्हणला तसं राजकारण कसं असावं हे मी आज जरी आदर्श पद्धतीने सांगायला गेलो, लोकांना आत्ता सहजासहजी पटणार नाही ते.
खरे
ही एक राजकीय टेंडन्सी लोकांची झालेली आहे.
खरे
लोक फक्त तुमच्याकडं न्यूट्रली बघतील, हा हा काहीतरी नवीन प्रयोग आहे, हा काहीतरी नवीन प्रयोग चालेल, शांतपणे बघतील. हा मात्र तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या कृतीमध्ये तितकाच जर ते इंटेन्शन तुम्ही करत असाल आणि प्रामाणिकपणे करत असाल तर न्याय मात्र तो जनतेकडून तुम्हाला निश्चितच मिळेल. हे तितकंच सत्य आहे, तेही तितकंच सत्य आहे, पण ती तुम्हाला फार व्हेरीफाय करून घेतलं जाईल.
बरोबर. आता याच्यामध्ये कसं झालं गुरुजी, म्हणजे आत्ताची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये दोन तीन गोष्टी झाल्या. एक तर फक्त एका विशिष्ट पक्षाला निवडून द्यायचंय म्हणून त्यांनी उमेदवार कुणीही निवडून उभा केला तरी त्याला निवडून दिलं गेलेलं आहे. किंवा दुसरी गोष्ट पेपरमध्ये मी वाचत होतो त्यावेळी लक्षात आलं की पैशाच्या जीवावरती निवडणूक लढली गेली, हा एक मुद्दा होता. मग आपण निवडणुकीच्या आधी आपल्याकडे आलेलं असतं की बाबा एका बोकडाची किंमत पाचशे रुपये असते किंवा एका बोकडाची ते एक किलोचं किंमत पाचशे सातशे रुपये असते, त्या बोकडाची किंमत दहा हजार रुपये असते, तुम्ही तुमच्या एका मताला दोन हजार रुपये घेता तर तुमची किंमत त्या बोकडापेक्षा सुद्धा कमी आहे. म्हणजे एक आजही आपण नाही म्हणलं तरी ग्रामीण भारतामध्ये किंवा शहरी भारतामध्ये कुठेही पैशाचं महत्व हे अनन्यसाधारण आहे निवडणुकीमध्ये, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. पैशाशिवाय निवडणूक लढवता येते हा विचार फार दुरापास्त झालेला आहे. मात्र तरी सुद्धा मला परत आता तुमच्यावरती यायचंय पर्सनली की तुम्ही जी निवडणूक लढवली त्या निवडणुकीमध्ये नो मनी पॉलिसी एक घेतलेली होती, तर ती नो मनी पॉलिसी काय होती आणि त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला लोकांकडून कसा मिळाला, हा मला एक प्रश्न विचारायचा आहे.
नाही, मुळामध्ये मला ही वारंवार आज देखील खटकत असलेली गोष्ट आहे की राजकारणामध्ये पैशाच्या वापराची खरं तर गरज काय?
हम्म.
तुमच्याकडं जर खरोखर समाजाप्रती आस्था असेल, समाजाच्या प्रश्नांची तुम्हाला जाण असेल आणि समाजाचे प्रश्न सोडवण्याची क्षमता असेल तर तुम्हाला पैसे वाटायची किंवा विरोधकाला घाबरायची गरज नाहीये.
बरोबर.
तुम्ही प्रामाणिक आहात, तुमचा प्रामाणिक मुद्दा आहे, तो प्रामाणिक मुद्दा अत्यंत प्रामाणिकपणे जर तुम्ही दुसऱ्यांना किंवा जनतेला पटवून दिला आणि तो जनतेला पटला तर ती निश्चितपणे जनता तुम्हाला तुमचा स्वीकार करेल.
बरोबर आहे.
परंतु आज दोन रुपये वाटले, चार रुपये वाटले, पाच रुपये वाटले आणि मी मत विकत घेतलं आणि मी जर त्या पॉलिसी मी जर लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येत असेल, कल्पना करा जर माझी सुरुवातच मला चुकाची चुकीची झालेली आहे तर माझा प्रवासही तोच असणार आहे. आज आपण भ्रष्टाचाराच्या नावानं आपण सगळीकडे आपण ओरड करत असतो, भ्रष्टाचार आहे, भ्रष्टाचार आहे.
ओरडतो. बरोबर.
भ्रष्टाचाराबद्दल ओरड करणारा माणूस जर मतदानासाठी पैसे घेत असेल ना तर भ्रष्टाचाराविरुद्ध ओरडण्याचा अधिकार त्याला नाही, लक्षात घ्या.
बरोबर आहे.
त्यामुळं हा एक वेगळा प्रयोग म्हणून मी केला आणि सर तो प्रयोग म्हणजे खरं तर त्या निवडणुकीमध्ये मला पराभवाला सामोरं जावं लागलं, परंतु मला असं वाटतं की तो विचार अनेक लोकांना पटला. म्हणजे निवडणुकीची मला मिळालेली मतं लक्षात घेतली तर हा विचार पटणारी लोक सुद्धा समाजात आहेत, हे मला सगळ्यात मोठं आशादायी चित्र वाटलं, आशादायी चित्र वाटलं मला.
हम्म. बरोबर. मग आता हा खरं तर कदाचित शेवटचा प्रश्न असू शकतो की उद्या आपली विधानसभेची निवडणूक समोर येते आणि ती निवडणूक समोर येताना एक सामान्य माणसाचा प्रतिनिधी म्हणून आज आपण इथे चर्चा करतोय दोघंही, तर तुम्हाला काय वाटतं की जो निवडून येणारा प्रतिनिधी आहे, ज्याला मी निवडून देतोय, ज्यानं माझ्यासाठी काम करायचंय, तो प्रतिनिधी कसा असावा याची तुमची काही व्याख्या ठरलेली आहे का किंवा काही निकष ठरलेले आहेत का?
आपला आपण जो लोकप्रतिनिधी निवडून देतो, सगळ्यात महत्वाचं आपण आपलं मूल्यमापन केलं पाहिजे की तो पैशाच्या जोरावर ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतोय का, त्यांना जातीपातीचा आधार घेऊन तो आपल्याला भावनिक करण्याचा प्रयत्न करतोय का, आणि खरोखर त्याच्याकडे सामाजिक प्रश्नांची विजन किती आहे, अशा व्यक्तीला निवडण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
आपल्याला संविधाना संविधानानं आपल्याला तो अधिकार दिलेला आहे की आपलं गुप्त मतदान पद्धती आहे, गुप्त मतदान पद्धतीमध्ये आपल्याला जो आपल्याला योग्य वाटतो तो योग्य वाटताना सुद्धा आपल्याला आपला विवेक वापरता आला पाहिजे की आपण बायसड, आपण स्वतः बायसड नाहीये ना, म्हणजे आपण स्वतः पूर्वग्रहानं दूषित नाहीये ना, की कुणाचे पैसे घेतलेत म्हणून मी त्याला मत देत नाही ना, किंवा तो केवळ माझ्या जातीचं मला आव्हान करतोय म्हणून त्याला मी मत देत नाही ना.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
या गोष्टीचा सामान्य माणूस म्हणून मी पण विचार केला पाहिजे. कारण आज आपण बघितलं तर पाश्चात्य जे राजकीय विश्लेषक आहेत त्यांची सुद्धा मती गुंग गुंग करण्याचा हा सर लोकसभेचा आत्ताचा हा निकाल आहे.
हो, हो.
म्हणजे भारतीय जनता खरोखर अत्यंत सुज्ञ मानली जाते आणि केवळ भारतीय जनतेमुळेच ही लोकशाही टिकून आहे, लक्षात घ्या.
टिकून आहे. बरोबर आहे.
कारण पाशवी बहुमताच्या जोरावर इथं भारतामध्ये तर कुणाचं काही चालणार नाही हे भारतीय जनतेनं वारंवार दाखवून दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला इतिहासात माहितच असेल की एकोणीसशे पंच्याहत्तरला इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली.
इतिहासात.
ही आणीबाणी एकोणीसशे सत्याहत्तरला आणीबाणी उठल्यानंतर सार्वत्रिक निवडणुका झाल्या. या आणीबाणी विरुद्धचा रोष जनतेच्या मनात इतका होता की अक्षरशः इंदिरा गांधींना फार मोजके खासदारच निवडून आणता आले. म्हणजे इंदिरा गांधींच्या विरुद्ध सुद्धा रोष हा भारतीय जनतेने त्यावेळी व्यक्त केला. सर कल्पना करा, आज साक्षरतेचं प्रमाण किती आहे.
बरोबर.
मीडिया जी साक्षरता करत आहे किंवा ज्या समाज मन ज्या पद्धतीने बनवत आहे अशी साधनं त्यावेळी नव्हती. त्यावेळी देखील ज्या भारतीय जनता होती ती जागरूक होती आणि सुज्ञ होती.
आणि त्यावेळी म्हणजे ज्या व्यक्ती पंतप्रधान पदावरती होत्या इंदिरा गांधी, त्यांनी एकोणीसशे एकाहत्तर ला निवड विजय मिळवून दिला लढाईमध्ये, आणि वॉर हिरो असून सुद्धा त्यांना परत एकदा तुम्ही चुकताय हे दाखवण्याचं धाडस आपल्यामध्ये त्यावेळी होतं, तर विधानसभेच्या निवडणुकाला का नसावं?
अगदी बरोबर आहे. बांगलादेश बांगलादेश म्हणजे हुकुमशाही प्रवृत्तीनं वागणारा कुठलाही लोकप्रतिनिधी असेल किंवा देशप्रमुख असेल, अशा कुणालाही जनतेनं जास्त सहन केलेलं नाहीये.
बरोबर. भारतामध्ये तर जागा नाही. बरोबर.
जास्त सहन केलेलं नाही का जास्त सहन करत नाहीत, ही भारतीय प्रवृत्ती आहे, भारतीय व्यक्तीची प्रवृत्ती आहे. त्यामुळे राजकारणी व्यक्तींनी याची जाण ठेवली पाहिजे की प्रमाणापेक्षा बाहेर आपण आपल्याकडं तो सोशल कोशंटच पाहिजे, आपल्याकडे सामाजिक दृष्टिकोनच पाहिजे की ज्याच्या जोरावरच आपण राजकारणामध्ये आपलं स्थान मजबूत करू शकतो.
बरोबर आहे. I guess गुरुजी, आपल्या या राजकारण विशेष पॉडकास्टमध्ये हा माझाही पहिलाच पॉडकास्ट आहे आणि तुम्ही वेळ दिलात आणि आपली ही खूप छान चर्चा झाली, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आपण इथेच थांबूयात. Thank you.
Thank you, thank you very much.